नमस्कार. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. स्वामींचा आजचा संदेश तुम्ही पाहत असाल तर देवाची आज्ञा तुम्ही स्वीकार केली आहे, म्हणूनच तुमच्यापर्यंत हा संदेश आला आहे. आणि देवांची आज्ञा आहे की तुम्ही हा संदेश शेवटपर्यंत ऐकावा आणि स्वामींसाठी 2 मिनिटे अंतकरणातून प्रार्थना करावी. स्वामी आज तुम्हाला महत्त्वाचं काहीतरी सांगू इच्छित आहे. ते म्हणतात की माझ्या प्रिय बाळा, आज आनंद आणि सुख तुझ्या दारात लोळण घेत आहे, कारण एक प्रिय उपस्थिती तुझ्या आयुष्यात परत येत आहे, ज्याची तू खूप दिवसापासून वाट पाहत आहेस. ती गोष्ट तुला आज या संदेशातून मिळत आहे. स्वामी म्हणतात की बाळा, कोणी कितीही तुझ्याबद्दल वाईट बोलले आणि कितीही तुझ्यासाठी वाईट विचार केला तरी तू कधीही कोणाबद्दल स्वतःच्या मनामध्ये वाईट विचार आणू नकोस. मी तुझ्या पाठीशी तुझी पाठराखण करत आहे. मला माहिती आहे की बाळा, तुझे अस्तित्व फक्त तू माझ्यासाठी सांगत आहेस. स्वामी तुझ्या देवावर विश्वास आहे. मग प्रेमाने अंतकरणाने स्वामींना प्रार्थना करा की स्वामी, मला तुम्ही माझ्या वाईट वेळीत साथ द्या आणि माझ्या जीवनात तुमच्यामध्ये असणारे गुप्त मार्ग मोकळे करून मला तुमची सेवा साधना करण्यासाठी वेळ आणि संधी तुमच्यासाठी मी घेत आहे, ती तुम्ही मला पूर्णपणे बहाल करावी आणि माझ्यामध्ये असणारा अहंकार, लोकांबद्दल माझ्या मनात येणारे वाईट विचार माझ्यातून दूर करा. स्वामी सांगतात की जे तुमच्यावर हजारो शंका घेत आहेत, तुमच्याबद्दल हजारो वाईट गोष्टी बोलत आहे, तुमच्यावर टीका करत आहेत, तेही आता अंतकरणाने तुमच्यासाठी दुःखी आहेत, कारण त्यांना त्यांच्या चुकीची क्षमा मागण्याची वेळ त्यांना दाखवत आहे. ते स्वतःला अपराधी भावनेने बघत आहेत. बाळा, मला माहिती आहे तुझे मन स्वच्छ आहे. कुणी तुमच्या मनातल्या भावना समजून घेत नाही. तुम्ही पाहिलेल्या वाईट दिवसाची, तुम्ही केलेल्या वेदनेची त्यांना थोडीही कल्पना नाही आणि ते कल्पनाही करू शकत नाही. तुम्हाला अहंकारी म्हणणे आणि तुमच्यावर खोटे आरोप करणे हे त्यांच्यासाठी खूप सोपे काम आहे, पण त्यांना हे कळत नाही की त्यांच्या अशा वागण्याने त्यांनी तुम्हाला माघार घेण्यास भाग पाडले आहे आणि त्यातच तुम्ही अगोदरच लोकांच्या बोलण्याने खूप खचला आहात. तुम्हाला हे पटत असेल तर होय स्वामी, मी खूप खचलो आहे, मला तुमच्या आधाराची गरज आहे अशी कमेंट करा, कारण ती लोक तुमच्याबद्दल कधीही तुमचे मन आणि तुमचे अस्तित्व ओळखू शकणार नाहीत.
तुम्हाला सर्वांशी बोलणे, मनमोकळे वागणे, इतरांसोबत कट कारस्थान न करता सगळ्यांना मिळून मिसळून घेणे अशा गोष्टीमध्ये रस आहे. पण एका गोष्टीचा तुम्ही कधी विचार केला आहे का? ज्याच्यासाठी तुम्ही स्वतःचं अस्तित्व विसरला आहात, तुमचा आनंद विसरून तुम्ही त्याच्यासाठी जगत आहात, त्यांना सुखद ठेवण्यासाठी तुम्ही दिवसरात तुमच्या शरीराचा, मनाचा विचार, तुमचा उत्साह लपवून तुम्ही मोकळेपणाने कष्ट करता, ते फक्त त्यांची चिंता दूर व्हावी आणि तुम्ही त्यांना चांगले जीवन द्यावे यासाठीच. पण तुम्ही स्वतःची काळजी करायला विसरला आहात, कारण हे जग स्वार्थाचे आहे. इथे कोणालाच तुमच्या हसण्याबद्दल काहीच घेणे देणे नाही. तुम्ही आनंदी आहात, हसत आहात का दुःखात आहात याचे त्यांना काहीच पडलेले नाही. तेव्हा दिल खुला जगा, कधी कोणाचे वाईट करू नका, कोणाबद्दल वाईट मन दुखवण्याचा विचार करू नका. फक्त नित्यकर्म आणि नामस्मरण करत जा, मग सर्व काही आनंदाने करा. तुमच्यासाठी सर्वात जास्त काळजी घेणारा तू स्वतः आहेस आणि मी त्या दोघांशिवाय तुझ्यामध्ये मी मध्यस्थी करत आहे, कारण तुझे मन आणि तुझा आनंद या दोघांना एक करण्याचं काम मी टिकवत आहे. मी तुझे सर्व संघर्ष पाहिले आहेत, तुझे दुःख यातना पाहिले आहेत. तू माझ्याकडे जी रोज प्रार्थना करतोस ती मी पूर्णत्वास आणणार आहे. तू फक्त माझ्याकडून कुणाचे मन दुखवणार नाही याची काळजी घे आणि तुझा अहंकारी चिडचिडा स्वभाव बदलण्याची गरज आहे. सर्वात पहिले बाळा त्यावर लक्ष दे, कारण कित्येक नाते बोलण्यानं तुटतात. मी ते आशीर्वादाने भरलेले ताट तुझ्यासमोर घेऊन उभा आहे, पण तुझ्यामध्ये असणारा थोडासा बाकी असलेला अहंकार तुला माझ्यापर्यंत येऊ देत नाही. जेव्हा तुझं मन आतून बाहेरून पवित्र होईल तेव्हा तुला माझं अस्तित्व लगेच दिसून येईल आणि ते तू आनंदाने स्वीकारही करशील. मग देव म्हणतात की माझ्या बाळा, तुम्ही जर का मी दिलेल्या उपदेशाचे, आज्ञेचे पालन केले, मी दाखवलेल्या मार्गावर चालत राहिला तर तुम्हाला कोणीही अडवू शकत नाही आणि कोणीही तुमचा पराभव करून तुमच्यापासून तुमचे यश दूर करू शकत नाही. कोणी तुमच्यावर वाईट नजर टाकणार नाही याची मी पूर्णपणे कटाक्षाने काळजी घेत आहे. कोणाच्याही वाईट दृष्टीचा, वाईट कर्माचा तुमच्यावर तीळभरही फरक पडणार नाही. मी ते फक्त तुमचा आईसारखा सांभाळ करण्यासाठी आहे. माझं तुमच्यावर निस्वार्थ प्रेम आहे, कारण तुम्ही त्यासाठी पात्र आहात. तुमचे मन तितकं शुद्ध आहे हे मी पाहिले आहे. बाळा, आता तुमचे आणि माझे नाते अतिशय घट्ट झाले आहे. विश्वास ठेवा आणि फक्त काम करत राहा, बाकी सर्व देवावर सोडा. आयुष्यात खूप जणांकडून तुझी फसवणूक झाली असेल, पण एक लक्षात ठेव, मी हा फसवणारा देव नाही. विश्वास ठेव. विश्वास असल्यास स्वामी माझा तुमच्यावर पूर्ण विश्वास आहे अशी कमेंट करायला विसरू नका. तुमच्यासाठी आशीर्वाद, लाभ, सुसंस्कृत संस्कार आणि तुमच्या जीवनात यश, पैसा याची भरभराटी घेऊन आशीर्वाद तुमच्या दारी येत आहे.
ज्यांनी तुम्हाला दुखवले, फसवले त्यांना तुम्ही बदलण्यासाठी संधी कधीच देऊ नका आणि त्यांना बदलण्याचा तुम्ही प्रयत्नही करू नका. आणि तुम्ही तो प्रयत्न केला तर सर्वात जास्त मूर्खात तुम्ही जाल, कारण तुमच्या भावना येथे कोणी समजणार नाही. तेव्हा माझ्या मुला, आता तुला एक मार्ग बदलण्याची गरज आहे, कारण ज्या लोकांना बदलायचे नाही त्यांना तू बदलू नकोस, फक्त तू स्वतःला बदल. कुणी कसं वागायचं हे जरी आपल्या हातात नसलं तरी आपण कसं वागायचं, कोणासोबत राहायचं आणि आपले विचार कसे ठेवायचे हे मात्र तुझ्याच हातात आहे. आता सतत तू नामस्मरत राहा, गजरत राहा, कारण गजर करणं आणि स्वामीचे नामस्मरण करणं हीच तुझी मोठी सेवा आहे. झालीस तर गरिबाची सेवा कर, अन्नदान कर, व्रत व्यक्तीची सेवा कर आणि कोणाचाही सेवक बनणे बंद कर. सेवा करत राहा, स्वतःला आनंद ठेव, कारण खरा आनंद हा परमात्मा आहे. याच्यामध्ये जो कोणी देवासोबत कार्य केले आहे त्यांना आनंद इतरत्र सोडण्याची आणि इतर ठिकाणी शोधण्याची गरजच पडत नाही. तुमचे मन ज्या जखमेने दुखावले आहे त्यातून तुम्हाला कठोर कसं बनायचं आणि निर्णय कसे घ्यायचे हे मी तुम्हाला शिकवत आहे. तुम्ही तुमच्या हृदयाचे रक्षण करायला सका. तुम्ही सहन केलेली वेदना तुमच्यासाठी मी आशीर्वाद बदलत आहे. ती आता तुमच्यासाठी एक ढाल बनेल आणि तुम्हाला पुढील हानीपासून वाचवेल. तुमचा येणारा दिवस चमत्काराने भरलेला असेल. तुमची रात्र तुम्हाला झोपू देत नसेल, पण आज तुमच्यासाठी मी शांत वातावरण तयार करत आहे. तुमच्यासाठी सर्व सकारात्मक ऊर्जा तुम्हाला आज दिसून येईल. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. स्वामींवर प्रेम आणि स्वामींवर विश्वास हा तुमचा एक रक्षक आहे हे विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.